काळे साहेब, मराठवाड्यात शृंगारे साहेबाची काय स्थिती आहे?
मी यावेळेला एवढंच सांगू शकतो की मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त मतांनी निवडून येणारी सीट शृंगारे साहेबांची आहे. लातूर जिल्ह्यातील जनता मोदीजींच्या पाठिंबा देण्यासाठी उत्सुक आहेत, मो मोदीजींना आशीर्वाद देण्यासाठी उत्सुक आहेत. त्यामुळं लातूरची सीट मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त मतांनी निवडून येईल अशी परिस्थिती.
काल अमित भैया देशमुख यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की मराठवाड्यातील आठी आठ जागा महाविकास आघाडीचे येतील, याविषयी काही आपली प्रतिक्रिया?
नाही, अवास्तव बोलण्याला काही अर्थ नसतो. मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व जागा निवडून येतील अशी परिस्थिती मराठवाड्यामध्ये आहे. हा सगळा विषय आपल्याला चार तारखेला लोकांना दिसणारच आहे. भाषणात काही बोलून, आवास अवास्तव्य बोलून त्याला काही अर्थ उरत नसतो.
बरं, श शृंगारे साहेबांना कि किती मताधिक्य मिळेल?
म्हणजे मागच्या वेळेला जवळपास पावणे तीन लाख मतांनी भाजपची सीट आलेली होती. यावेळेला त्याहीपेक्षा अधिक मतांनी लातूरची सीट येणार, याच्यात कुठली शंका नाही.